मराठा आंदोलनाच्या विजयाचा मराठा बांधवांकडून जल्लोष साजरा. आज सकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आंदोलनस्थळी जाऊन मनोज जरांगे पाटील यांच्या हाती शासनाने काढलेल्या जी आरची प्रत सोपवली आहे. मागील पाच महिन्यांपासून मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सकल मराठा समाजाने उभारलेला लढा यशस्वी झाला आहे. अनेक वर्षाच्या संघर्षाला यश मिळाले आहे. त्यामुळे राज्यभरात मराठा समाज बांधवांकडून जल्लोष करण्यात येत आहे. आज नांदेडात देखील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे एकत्रित येत मराठा समाजाने गुलाल उधळण करत आनंद साजरा केला. यावेळी मराठा बांधवांनी महाराष्ट्र राज्य सरकारचे आभार मानले.
आमची लढाई पूर्ण झाली आणि तो आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आम्ही सर्व मराठा बांधव छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ इथे एकत्र जमलो आणि गुलाल उधळून आम्ही आमचा आनंद इथं साजरा केला. आज मुंबईमध्ये जशी मुंबई जा जाम झाली आणि त्याची धडकी घेऊन लवकरात लवकर रात्रीतून आमचा जी आर काढून मराठा आरक्षण दिलं आणि जरांगे पाटलाचा हा लढा विजयी झाला. त्याचा आनंद आज प्रत्येक गावात, खेड्यापाड्यात, प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये इथं साजरा होणं करत आहोत आणि त्याचाच म्हणून आम्ही इथं सर्वजण इथं आनंद उत्सव साजरा करण्यासाठी जमलो आहोत.
मनोजदादा जरांगे यांच्या माध्यमातून मराठा समाजाला आरक्षण या ठिकाणी मिळालेलं आहे, त्याचा आनंद उत्सव करण्यासाठी आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याजवळ सर्व मराठा समाज भगिनीच्या वतीनं आनंद उत्सव साजरा करण्यात येत आहे. या ठिकाणी सर्वप्रथम सर्व मराठा समाजाचे या ठिकाणी जाहीर आभार की त्यांनी मागच्या पंचवीस तीस वर्षापासून हा लढा चालू ठेवला होता आणि हा पा पाच साडेपाच महिन्यापासून मनोजदादा जरांगे यांच्या माध्यमातून हा मराठा समाजाचा लढा आज यशस्वी झालेला आहे. या यशस्वी लढ्यामागे मनोजदादा जरांगे आणि सर्व महाराष्ट्रातला मराठा समाज या ठिकाणी म्हणजे आंदोलन करत होता आणि ते आंदोलन आज साध्य झालेलं आहे. मराठा समाजाला आरक्षण भेटलेलं आहे. पण हे मराठा समाजाला जे आरक्षण भेटलंय, जो सरकारनं जी आर काढलेला आहे, हा जी आर उद्या कोर्टामध्ये सुद्धा टिकला पाहिजे, ही जबाबदारी सरकारची आहे. त्यामुळं जो काही निर्णय सरकारनं मराठा आरक्षणासंदर्भात घेतलेला आहे, हे मराठा समाजाला आज आनंदोत्सव जरी साजरा करत असला मराठा समाज आणि उद्या जर हा जी आर काढलेला टिकला नसला कोर्टामध्ये तर हा उद्रेक सरकारला सहन होणार नाही, पेलणार नाही आणि मराठी हा महाराष्ट्र पेटवल्याशिवाय राहणार नाहीत. या ठिकाणी मराठा समाज आज मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रभर आनंदोत्सव साजरा करतो.
एका रात्रमध्ये तुम्ही जो जी आर काढू शकता तर एवढे दिवस तुम्ही काय केलं हा सुद्धा महाराष्ट्रातल्या मनात प्रश्न आहे. आणि हा जी आर काढल्याच्या नंतर मराठा समाजाचं आरक्षण टिकलं पाहिजे यासाठी सुद्धा प्रयत्न झाले पाहिजे, एवढी या ठिकाणी मराठा समाजाची विनंती आहे. आणि हे जर प्रयत्न नाही झाले आणि जर हे आरक्षण फसवं निघालं तर सरकारला पळताभुई कमी होईल ही या ठिकाणी सांगतो.
मुख्यमंत्र्याचे आभार मानले पाहिजे. आपण बघितले असाल की ज्यावेळेस अंतरवाली सराटीमध्ये उपोषण आंदोलन चालू होतं आणि मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसले होते, त्यानंतर आपण पाहिलं असेल संवेदनशील असे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब अंतरवाली सराटीमध्ये गेले. कारण तर समाजाची सर्व घटकाची जाण असणारा एक नेता अशी त्यांची ओळख आहे. आपण पाहिलं असेल काही दिवसापूर्वी माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी दसरा मेळाव्यामध्ये माननीय साहेबांनी छत्रपती शिवरायांची शपथ घेतली होती आणि काही लोक म्हणले हे शपथ सुद्धा खोटी घेतात. त्या लोकांना माझं आव्हान आहे, आज छत्रपती शिवाजी महाराजांची जी शपथ घेतली होती ते शपथ घेऊन आज शिंदे साहेबांनी मराठा समाजाला न्याय दिला. त्यांच्या जे मागण्या होत्या मनोज जरांगे पाटील यांची सुद्धा मागणी त्यांनी मान्य केलेली आहे. आज समाजाला आरक्षण दिलेलं आहे, त्यांच्याबद्दल आज सर्व मराठा समाज, सर्व समाज बांधव त्यांचे ऋणी आहेत, त्यांचे आभार आज आपण पाहत आहोत. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज अतिशय आनंदाचं वातावरण आहे, त्याबद्दल शिंदे साहेबांचा मी अगदी मनापासून मी आभार मानतो, धन्यवाद देतो. खूप खूप धन्यवाद.
Loknayak news.